तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nagpur हिवाळी अधिवेशनाची मुदत उलटूनही शालार्थ ID घोटाळ्याच्या संशयामुळे 632 शिक्षकांचे वेतन 10 महिन्यांपासून अडकले आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या बेमुदत उपोषणाने आता राज्यव्यापी चर्चेला उधाण आले आहे. कुटुंबाची चरफड, मुलांचे शिक्षण, घरभाडे आणि औषधोपचार थांबले असताना थंडीत थरथर कापणारे हे शिक्षक शासनाच्या उदासीनतेविरुद्ध लढत आहेत. घोटाळा अधिकाऱ्यांचा असतानाही निर्दोष शिक्षकांना शिक्षा हा विरोधाभास आंदोलकांच्या डोळ्यातील वेदनेचे कारण बनला आहे. नागपूर जिल्ह्यातील शालार्थ ID घोटाळा उघडकीस येताच 3 विभागीय शिक्षण उपसंचालक, वेतन पथक, अधीक्षकांसह 20 कर्मचारी अटकेत गेले. मात्र चौकशीत अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार स्पष्ट होत असतानाही जाहिरातीनुसार नोकरी स्वीकारलेल्या आणि नियमानुसार नियुक्त झालेल्या 632 शिक्षकांचे वेतन रोखले गेले. आमचा शालार्थ ID शाळेने नव्हे, शिक्षण विभागाने जारी केला. ड्रॉपही उपसंचालक कार्यालयातून मिळतो, आम्हाला तो वापरणेही गरजेचे आहे. मग संशय आमच्यावरच का, असा प्रश्न आंदोलक उपस्थित करतायत. या वेतन वंचितीमुळे 12,000 कुटुंबे उद्ध्वस्त झाली असून काहींच्या घरी 2 वेळचे जेवण थांबले, औषधे बंद पडली आणि मुलांचे शाळा कॉलेज बंद होण्याच्या उंबरठ्यावर पोहोचल्याने हतबल झालेले शिक्षक कडाक्याच्या थंडीत 6 दिवसापासून विधिमंडळासमोर आमरण उपोषण करीत आहेत. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, विधानभवन, नागपूर.